खुलेआम इथले लोक बोलतायत, इथले मारवाडी लोक खुलेआम बोलतायत, तुम्ही मराठीमध्ये नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला. अरे काय हिंदीमध्ये बोला, आम्ही इथले आहोत ना, स्थानिक आहोत ना, आम्ही मराठीत बोलणार, आम्ही काय हिंदीमध्ये बोलू? तुम्ही हिंदीमध्ये बोलताय, तुम्ही मराठीमध्ये बोलायला शिका ना. तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला आम्ही इथे येऊन दिलंय ना.
इथं सगळं मारवाडी एरिया टोटल होत चाललेला आहे, म्हणून त्यांनी एकच काम केलेलं आहे, फक्त आपले मारवाडी समाजाची लोक पुढे दिसली पाहिजेत. आज मराठ्यांचं दुकान आहे तो इथे दिसला गेला नाही पाहिजे, ते इथून पळाले पाहिजेत. हे एक परस्पर अन्याय आहे, कारण त्यांनी धंदा करू नये. हे जे मारवाडी आहे ते 10-15 वर्ष झाले आलेले आहेत, पण आम्ही आज जे मराठी आहोत, आमचं 70 वर्ष इथं एवढं जुनं दुकान आहे, मग आमचा धंदा करून याचा उपयोग काय झाला?
हिंदीत बोलावं लागतंय. अरे चप्पल देना, फ्रूट देना. आम्ही मराठी कधी बोलणार? आम्हाला पण मराठीमध्ये खरेदी करायची आहे.
आज आम्ही मराठी आहेत, त्या मराठी असल्यामुळे आम्हाला तो बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवत आहे आणि जे गाडे पुढचे गाडी दाखवतोय दर्शनी भागाचे, तो तो मारवाड्यांना दाखवत आहे. हे परस्पर आमच्यावर अन्याय आहे. मी माननीय आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांना मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आज हा मराठी माणूस आहे, हे मराठी माणसांवर वारंवार अन्याय वाढत चाललेले आहेत, हे पण सरकारचं लक्ष जात नाही. हे त्वरित थांबवलं गेलं पाहिजे, नाहीतर यापुढे देखील वाढत जाणार.
फडणवीस साहेब.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण मुंबईतील, साऊथ मुंबईतील नागरी सुविधांचे वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत असतो. विकासकांकडून रहिवाशांना, स्थानिकांना, स्थानिक भूमिपुत्रांना कशा पद्धतीने त्रास दिला जातोय हे या उदाहरणातून आपल्याला कळेलच. सध्या आपण गिरगाव खेतवाडी मुंबईतील या लोकप्रिय विभागात आलेलो आहोत. हा विभाग गिरगावचा, हा स्थानिक भूमिपुत्रांचा म्हणजे हा मराठमोळा विभाग म्हणून ओळखला जातो, परंतु इथे स्थानिकांवरच अन्याय होतोय अशी तक्रार आलेली आहे. हा संपूर्ण विषयाचं आपण गांभीर्य लक्षात घेता ही संपूर्ण माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. आपण पाहू शकता या ठिकाणी दुलेवा ग्रुपचा इथे डेव्हलपमेंट चालू आहे. इथे पत्रे लागलेले आहेत. या ठिकाणी जुनी इमारत होती ती पाडून इथे पुनर्विकासाचं काम चालू आहे. आजूबाजूला देखील इथे पुनर्विकास होत आहेत आणि हा अतिशय गजबजलेला हा विभाग आहे. परंतु या ठिकाणी विकास होत असताना विकासकांची मनमानी कशी चालते याबद्दलचं आपण इथे वर्णन आणि याची पूर्ण माहिती घेतोय. आपल्या सोबत पालशेतकर कुटुंबीय आहेत. या विभागात त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्य घालवलंय. या ठिकाणी त्यांचा व्यवसाय आहे. जाणून घेतोय आपण नेमकं काय घडतंय. ताई नमस्कार, काय विषय आहे सांगा.
नमस्कार. माझा विषय म्हणजे मी राजशू, माझं दुकान आहे. मी पहिला आहे राजेश्री राजेंद्र पालशेतकर आणि माझं शॉप आहे गणेश भुवनमध्ये, बिल्डिंगमध्ये, रस्त्यालगत, रोड रस्त्यालगत शॉप नंबर 2 नंबर आहे. तर आज तिथं पुनर्बांधणी चालली आहे. कुमार पाल गांधी आज आणि त्यांचे दुसरे साथी हे दिलेवा ग्रुप, तर आज ते दोघे मिळून करतायत. तर मला पहिलं आश्वासन काय दिलं की तुझं दुकान तिथे आहे, ते तुला तिथे मिळेल.
पण नंतर बिल्डिंग तोडून झाल्याच्या नंतर मी माझ्या दुकानाचं ॲग्रीमेंट मागत होते, तर त्यांनी मला ॲग्रीमेंट डायरेक्ट बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवलं, ते पण बिल्डिंगच्या आतमध्ये 10मध्ये. तर मी बोलले माझं तिथे व्यवसाय कसं चालेल, माझं चप्पलचं शॉप आणि शूजचं शॉप आहे, हा 70 वर्ष जुनं दुकान आहे. माझे मिस्टर गेले 2003मध्ये, त्यांच्या पश्चात मी माझी 2 मुलं आणि मी ते सांभाळत आहे. आणि आज माझा व्यवसाय छोट्यातून मी मोठं वाढवलं आहे. पण मला एक समाधान वाटत होतं की नवीन आता रिडेव्हलप होतंय तर त्याच्यात मला मिळेल, पण ते मला विश्वासघात झालं माझं. नंतर मला त्यांनी ॲग्रीमेंट डायरेक्ट बिल्डिंगच्या आतमधलं दाखवलं आणि ते तुला घ्यावं लागेल अशी जबरदस्ती केली. आणि मोठ्या गणपतीच्या टायमाला येऊन माझ्या मुलाचा मोबाईल मला धमकी देऊन मला बाहेर माझ्या मुलाला आणि मला मुलग्याचा हात मुरगळला गेला, त्याच्यावरती हात म्हणजे माणसं घेऊन आले होते ते, तरी पण मी आणि जर नाही खाली केलं असं त्याला खड्डा पाडीन, तर त्यांनी 1 वाजता रात्री पाडलं आणि त्याच्यामध्ये माझं माल होतं त्याची पण नुकसान झाली आहे.
म्हणजे दुकानाला खड्डा पाडला त्यांनी?
दुकानाला खड्डा पाडला रात्री 1 वाजता, त्याच्यामध्ये माझा माल होतं त्याची पण लय नुकसान झाली. आणि मला 15-20 दिवस बिना लाईटचं तिथं ठेवलं होतं, माझ्या लाईटचं कनेक्शन पण तोडून टाकलं होतं. अशा प्रकारे त्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे, मानसिक त्रास दिलेला आहे. तर माझी एक सर्व एक विनंती आहे, माझं दुकान जे मेन रस्त्यालगत आहे ते मला मिळावं ही मी आशा करते आहे, पण तो बिल्डर मला त्यांनी तिथं देत नाहीये. तर मला तुमच्यातर्फे न्याय मिळवून देण्यात यावं अशी मी तुम्हाला विनंती करते.
पण हे तुम्हाला अगोदर असं ठरलं होतं का, ज्या वेळेला तुमची ही इमारत डिमॉलिश होणार होती त्यावेळेला तुम्हाला जे दुकान ज्या ठिकाणी देणार असं सांगण्यात आलं होतं का?
हा, आश्वासन दिलं होतं?
का तुम्ही
हे बघा, हे होते त्यावेळी
आणि ह्या ताई आल्या होत्या माझ्या डोक्यात
ज्यावेळेस त्यांचं हे झालं ना, तोडलं गेलं जे खड्डा पाडलेला वगैरे, त्यावेळेस मी रडत होत्या. तर मी त्यांना विचारायला गेले की काय झालं म्हणून, ते बोललं असं असं झालेलं आहे आणि आम्हाला म्हणजे धमकी वगैरे दिली, मुलाला वगैरे सांगितलं. म्हणून मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. कुमार बिल्डर त्यांना मी सांगितलं की बाबा काय चाललंय काय नाही. बोलले की नाही, यांना ना आतमध्ये जागा दे, म्हणजे बिल्डिंगच्या आत. तर म्हणलं कसं शक्य आहे ते, कारण यांचं दुकान आहे, तर दुकानच त्यांना द्या. तर मला एवढं पण बोललं की त्यांचं काही जे सामान असेल ना ते माझ्या इथे हे करा सांगा, खाली करायला सांगा. पण ना त्यांनी सांगितलं की आतमध्ये तर आम्ही त्यावेळेस सर्वांनीच नकार दिला की नाही, जे त्यांचं दुकान आहे त्यांच्याकडे भाडेपावती, इलेक्ट्रिक बिल म्हणजे कितीतरी जुने आहे, मला तरी वाटते 30 40 70 वर्ष जुना.
70 वर्ष जुनं आहे.
हा, पहिले तुझे वडील होते तेव्हापासून मी ओळखते.
वडील
आजोबा असेल त्यांना नाही मी ओळखत असेल, पण तेव्हा मी लहान असेल, पण वडील आहे तर त्यांचे पण आमचे संबंध तसे चांगले होते. मी घरोब्याच्या नात्याने आणि आपले मी इकडे कामं करते छोटी मोठी, त्या दृष्टिकोनातून मी त्यांना हे करायला गेली, समजावायला गेली. तसंच माझा पण स्वतःचा रूपवाला बिल्डिंगमध्ये रूम होता.
नाही, पण आता ह्याच्यामध्ये याच्यातून असं निष्पन्न होतोय का यांच्यावर अन्याय होतोय खरोखर का काय?
तसं आता त्यांना मी विचारलं तर बोलले की आम्हाला आतमध्ये जागा देतात, कुठे पहिल्या माळ्यावर दुसऱ्या माळ्यावर नाही.
नाही, बिल्डिंगच्या
बिल्डिंगच्या चौथ्या माळ्यावर.
चौथ्या माळ्यावर. पण ते शक्य नाही ना साहेब. कोणी अनपढ माणूस असेल तरी पण तेच सांगणार की माझं दुकान आहे, माझं 70 वर्षापासूनचं दुकान आहे, सर्व काही प्रूफ आहे असताना ते कसं शक्य आहे? माझा हेच बोलण्याचा हेतू आहे, दुसरं काही नाही.
बोला.
नमस्कार, मी नितेश राजेंद्र पालशेतकर, माझी आई आहे आणि मी आणि माझा एक छोटा भाऊ राकेश, आम्ही गेले 70 वर्ष आमचं पिढ्यानपिढ्या दुकान तिथे आमचं स्थित आहे आणि मुख्य रस्त्यालगत आहे, दर्शनी भागाला दुकान आहे. तर आज हा विकासक आलेला कुमारपाल गांधी, धुलेवा ग्रुप आताचा पार्टनर आहे. ते दोघं मिळून आता विकास करायचं त्याने हाती घेतलेलं आहे, सूत्र हाती घेतलेलं आहे. पण यामध्ये तो आमचा सर्वस्वी आमच्यावर अन्याय करतो आहे, हे सगळ्यांनी बघून घ्यावं. कारण की आमचं मुख्य रस्त्यालगतचं दुकान आहे, ते आता प्रस्तावित टावरमध्ये तो बिल्डिंगच्या आतील भागास कंपाऊंडमध्ये दाखवत आहे. ते सर्व आमच्यावर अन्याय आहे एक प्रकारे, कारण की आमचं मुख्य रस्त्यालगतचं दुकान आहे. आज आम्ही मराठी आहेत, त्या मराठी असल्यामुळे आम्हाला तो बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवत आहे आणि जे गाडी पुढेचे गाडी दाखवतोय दर्शनी भागाचे, तो तो मारवाड्यांना दाखवत आहे. हे परस्पर आमच्यावर अन्याय आहे. आमचं 70 वर्ष इकडे जुनं आमचं एकमेव साधन आहे उदरनिर्वाहाचं, आमचं त्याच्यावर आमचं पालशेतकर कुटुंबाचं घर चालतं, पण हे आमच्यावर अन्याय परस्पर केलं जात आहे. हे सगळ्यांनी याची दखल घ्यावी. त्यांनी आम्हाला माझ्या भावावर हात देखील उचललेला आहे, त्याची आम्ही NC बघा दिलेली आहे. त्यांनी परस्पर माझ्या भावावर हल्ला केलेला आहे आणि त्यांचं हेच म्हणणं आहे, हे हल्ला करायला आलेले तेव्हा त्यांच्या 15 सहकारी त्यांच्या बरोबर होते. ते आम्हाला म्हणाले की तुम्हाला ॲग्रीमेंट मी आता देणार नाही ना, तुम्हाला मी भाडे देणार. मला जबरदस्ती ते खाली करायला आले होते त्यांच्या 15 सहकाऱ्यांबरोबर. हा एक प्रकारे अन्याय आहे आमच्यावर. आम्ही त्यांना ते दिलेलं नाही आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे वागलेलं नाही आहे. त्यांच्यानंतर त्यांनी 95ची कारवाई करायला आम्हाला लेटर दिलेलं आहे, ते पण देखील एक प्रकार चुकीचं आहे, अन्याय आहे. हे वारंवार आम्ही म्हाडाच्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे त्यांच्याबरोबर, त्यांना देखील आम्ही त्यांच्या निदर्शनास आणलेलं आहे की आमच्याबरोबर जे अन्यायकारक जो निर्णय आपला बिल्डर थोपवतोय, आम्हाला बिल्डिंगच्या आतमध्ये दाखवते, ते किती प्रकारे चुकीचं आहे. ते देखील आज भीमराव काळे, आज सारिका पाटील आणि स्वाती आंग्रे या 3 जे म्हाडाचे अधिकारी आहे, जे रजनी महलमध्ये बसतात तारदेवमध्ये, त्यांना आम्ही परस्पर सगळे डॉक्युमेंट्स दाखवत होतो, पण त्यांनी आम्हाला दाद दिलेली नाही. आमचे डॉक्युमेंट्स कुठल्या प्रकारचे ते डॉक्युमेंट्सला त्यांनी दाद दिलेली नाही. आम्ही एक ॲडव्होकेट देखील बघितला, मनोज जयस्वाल हायकोर्टचे ॲडव्होकेट आहेत, त्यांच्या थ्रू त्यांना लेटर दिला, त्याचं देखील त्यांनी आम्हाला अजूनपर्यंत उत्तर दिलेलं नाही आहे. पण बिल्डर जे त्यांना कारवाई करा सांगतो, त्यांनी त्यांच्यावर ते फक्त बिल्डरचं ऐकून त्यांचे साठेलोटे आहेत हे याच्यामध्ये सिद्ध होत आहे. त्यांनी त्याच्याकडून पैसे घेतलेले आहेत बिल्डरकडून आणि एक मराठी माणसावर अन्याय केला गेलेला आहे. आमचं एकमेव साधन एक तेच आहे. आम्हाला आमचं एकच मागणी आहे की आमचं आज मुख्य रस्त्यालगतचं दर्शनी भागाचं दुकान आहे, तिथंच गेले 70 वर्ष आमचं चालू आहे, ते पुढे देखील चालू अविरत राहिलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी मी माननीय आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब त्यांना मी हात जोडून विनंती करतो की त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आज हा मराठी माणूस आहे, हे मराठी माणसांवर वारंवार अन्याय वाढत चाललेले आहेत, हे पण सरकारचं लक्ष जात नाही, हे त्वरित थांबवलं गेलं पाहिजे, नाहीतर यापुढे देखील वाढत जाणार.
फडणवीस साहेब,
तसंच माझं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना देखील कळकळीची विनंती आहे की या आमच्या प्रकरणावर, या विषयावर त्यांनी लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे.
दादा पवार, न्याय मिळवून द्यावा आणि आमचं.
रोड लगत दुकान आहे, तिथं आम्हाला दुकान द्यावं.
आमचा रोड मुख्य रस्त्यालगतचा दुकान आहे, ते आम्हाला मिळवून द्यावं हीच आम्ही अपेक्षा करत आहे. आमचं दुसरं काही म्हणणं नाही, विकासकाला एवढंच म्हणणं आहे, बाबा हे बघा आम्हाला याच्यात जातपात काढायची नव्हती, पण त्यांनी आज काढलेलं आहे, सिद्ध केलेलं आहे. इथं सगळं मारवाडी एरिया टोटल होत चाललेला आहे, म्हणून त्यांनी एकच काम केलेलं आहे, फक्त आपले मारवाडी समाजाची लोक पुढे दिसली पाहिजेत. आज मराठ्यांचं दुकान आहे तो इथे दिसला गेला नाही पाहिजे, ते इथून पळाले पाहिजेत. हे एक परस्पर अन्याय आहे, कारण त्यांनी धंदा करू नये. हे जे मारवाडी आहे ते 10-15 वर्ष झाले आलेले आहेत, पण आम्ही आज जे मराठी आहोत, आमचं 70 वर्ष इथं एवढं जुनं दुकान आहे, मग आमचा धंदा करून याचा उपयोग काय झाला? आमचे दर पिढ्यानपिढ्या आम्ही बिझनेस करतो आहे, आम्हाला पुढे देखील वाढवायचं आहे, तर आम्ही वाढवणार कसं?
आम्ही बिझनेस वाढवलेला आहे.
हे सरकारने इथं लक्ष घालावं, या विषयाकडे लक्ष घालावं आणि ह्या प्रकरणावर त्याच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी. आज कुमारपाल गांधी, आज धुलेवा ग्रुप तर्फे तू पार्टनर आहे त्याचा कुमारपाल गांधीचा, तर ह्याच्यावर देखील कारवाई करण्यात यावी. तसेच म्हाडाचे 3 अधिकारी आहेत जे रजनी महल व ताडदेवला बसतात, भीमराव काळे, स्वाती आंग्रे आणि सारिका पाटील यांच्यावर देखील कारवाई करावी, हीच आपणास मी विनंती करत आहे.
आमचे रहिवासी पण आहेत, एवढा वर्ष जुना आमचे चप्पल घेत आहेत.
हा, मला आता माझं लग्न होऊनच 12 वर्ष झाली आणि तेव्हापासून मी यांच्याकडेच आता घेते चपलं वगैरे. आता आम्ही मराठी म्हणतात ना, मराठी दुकानातच जावा, तर मग आता मराठी दुकानवाल्यांनी दुकानं बंद केली. ह्यांच्या लोकांसारख्या लोक भेटणार आणि दुकानं बंद केली तर आम्ही कुठल्या मराठ्याकडे जाणार खरेदी करायला? मग आमच्याकडे काय ऑप्शन आहे? आणि आम्हाला दुसऱ्या हिंदीत बोलावं लागतंय, अरे चप्पल देना, फ्रूट देना. आम्ही मराठी कधी बोलणार? आम्हाला पण मराठीमध्ये खरेदी करायची आहे.
मला हे एक सांगायचं राहिलंय की आम्ही मंगल प्रभात लोढा इकडचे स्थानिक आमदार आहेत मलबार हिलचे, त्यांच्याकडे देखील वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, त्याने देखील आमची दाद घेतलेली नाहीये. का तर ते मारवाडी आहेत आणि मारवाडी बिल्डर आलेला आहे म्हणून त्याला ती साथ दिली गेलेली आहे. आमचं जेव्हा कारवाई करण्यात आली तेव्हा देखील त्यांना फोन केला गेला होता, ते म्हणाले मी मीटिंगमध्ये, मी आता तुम्हाला सहकार्य करू शकत नाही. म्हणजे एक प्रकारे आमची गळचेपी, एक मराठी माणसाची गळचेपी केली जात आहे. म्हणजे यांच्यामध्ये यांचं देखील असं दिसतंय पूर्णपणे की त्या लोढा साहेबांचं देखील याच्यामध्ये त्यांना पाठिंबा आहे बिल्डरला की बाबा मराठी माणसाला इथून पळून लाव. हे कितपत योग्य आहे हे सरकारने याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळवून दिला पाहिजे, हीच आपल्याकडे विनंती आहे.
माझं नाव जगदीश लाड, मी स्थानिक खेतवाडीतलाच आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघात आम्ही मुंबई सचिव म्हणून आहे. या कुटुंबियांबरोबर आमचे लहानपणापासूनचे संबंध आहेत. हा विभाग, हा गिरगाव विभाग, हा खेतवाडी विभाग, ज्या विभागात आपण आता उभे आहोत, या विभागामध्ये अनेक चप्पलचे कारखाने होते. त्या पूर्वीच्या टायमाला मी ज्या घरात राहतो त्या त्या घरामध्ये आता मी राहतो, पण अगोदर तिथं कारखाना होता. या इकडे सगळं चर्मकार समाजाची लोकं, मराठी माणसं यांचीच वस्ती होती. आज कालांतराने जो फरक पडला आहे 20-25 वर्षामध्ये, ते इथे इतर समाजाची लोकं या ठिकाणी त्यांचा वास्तव वाढत गेलेला आहे. बरं, ह्या जो घटना ज्या होत आहेत का होत आहेत, त्याला कोण प्राधान्य देत आहे? आज आमच्या ताईंवरती जो अन्याय झाला आहे, कोणीही सांगेल, 60-70 वर्षापासून असलेलं दुकान ज्या जागेवरती तुम्ही द्या ना, तुम्हाला विकास कामासाठी अन्य नाही म्हणत नाही ते, त्यांचा विरोध नाही आहे, पण तुम्ही त्यांना विश्वासात घेऊन त्यांना जसं होतं तसं त्यांना तुम्ही पुढे जागा द्या. तुम्ही मागे जागा दिल्यानंतर ते काय करणार मला सांगा ना. बरं मागे का? आमचा अधिकार आहे, आम्ही इथले भूमिपुत्र आहेत, आमचा वास्तव्य इथलं आहे, आमचा जन्मभूमी आहे, आणि आम्हाला का डावललं जातं? आम्हालाच का? आज जर ही बिल्डिंग बनल्यानंतर पण तुम्ही बघा, या बिल्डिंगमध्ये तुम्हाला इथे समाजाचीच लोकं दिसतील, मराठी माणूस दिसणार नाही. आज या गिरगाव विभागामध्ये हल्ली इतक्या घटना वाढत चालल्यात, इतक्या कंप्लेंट आहेत पोलीस स्टेशनला, पण पोलीस आणि शासकीय प्रशासन कुठलीही लोकं त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा दाद देत नाहीत. असे अनेक घटना घडल्यात. मध्ये इथे विल्सन हायस्कूलच्या समोर एक बिल्डिंग बनले, त्याच्यामध्ये पण आमच्या चर्मकार बांधवावरती हाच अन्याय झाला. पण ह्यांना काय हवंय की ह्यांनी कोर्टात जावं, कोर्टात जाऊन अडकले की यांना भाडं यांचं थांबलं जाणार, यांना काही कुठल्या गोष्टीची सुविधा देणार नाही. थकून थकून गरीब माणूस आहे, काय करणार? पैशाच्या पुढे कोणाचं काय चालत नाही. आणि बिल्डरांची ही लॉबी ज्या पद्धतीत चालू आहे कुठेतरी थांबला पाहिजे. हा मराठी माणसांवरती होणारा हा लय मोठा अन्याय आहे, हा अन्याय थांबला पाहिजे. शासनाने, सरकारने, स्थानिक आमदारांनी इकडे लक्ष दिलं पाहिजे. आज खुलेआम इथले लोक बोलतायत, इथले मारवाडी लोक खुलेआम बोलतायत, तुम्ही मराठीमध्ये नाही, तुम्ही हिंदीमध्ये बोला. अरे काय हिंदीमध्ये बोला? आम्ही इथले आहोत ना, स्थानिक आहोत ना, आम्ही मराठीत बोलणार, आम्ही काय हिंदीमध्ये बोलू? तुम्ही हिंदीमध्ये बोलताय, तुम्ही मराठीमध्ये बोलायला शिका ना. तुम्ही इथे आलात ना, तुम्हाला आम्ही इथे येऊन दिलंय ना, आम्हाला आमचा व्यवसाय आम्हाला करू द्या. आमचे गरीब माणसं आहेत, आम्ही काय कोणाच्या विरोधामध्ये जात नाही किंवा याच्या विरोधात पण नाही, पण आम्हाला आमच्यावरती अन्याय होता कामा नये. आमच्यावरती अन्याय झाला की आम्ही सगळे एकत्र येऊ आणि मग जे काय करायचं ते आम्ही करू. आता ही इमानदारीने किंवा प्रामाणिकपणाने या बिचाऱ्या भांडतायत, त्यांना कोणीही साथ देत नाही. सगळ्याला ही गोष्ट माहिती आहे, एक आठवड्याभरापासून हा विषय चालला आहे. बरं, यांना विश्वासात न घेता दुकान तोडलं गेलं. तुम्ही दुकान कसं काय तोडू शकता? तुमच्याकडे त्यांची ऑथॉरिटी आहे का? म्हणजे तुमची इतकी ताकद आहे की तुम्ही तुमच्याकडे कुठलं ऑर्डर नसली तरी तुम्ही ते तोडू शकता. तर हे टोटली अन्याय आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि आमच्या या भगिनीला, आमच्या ताईला इथे पहिलं फ्रंटमध्ये जागा भेटली पाहिजे, एवढीच आमची अपेक्षा आहे. जर नाही भेटणार असेल तर हे काम त्वरित थांबलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांनी, गृहमंत्र्यांनी, या सगळ्यांनी याच्यावरती लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, एवढीच आमची अपेक्षा आहे.
माननीय उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण खात्याचे मंत्री आहेत एकनाथ शिंदेंनी स्वतः या विषयाकडे जातीने लक्ष दिलं पाहिजे. या गिरगाव विभागात हा अन्यायाचा प्रमाण वाढत चाललेला आहे, मुंबईत वाढत चाललेला आहे. अशा तक्रारी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या तक्रारी येत आहेत. मराठी भाषिकांची कुठेतरी गळचेपी केली जाते, कुठेतरी त्रास दिला जातो हेतू पुरस्पर, असं अनेकदा बाहेर आलेलं आहे माध्यमांच्या माध्यमातून. डोंबिवलीमध्ये देखील काही दिवसांपूर्वी अशीच काही घटना घडली होती. या संपूर्ण विषयाचा आपण मागोवा घेणारच आहोत. एकनाथ शिंदेंनी याकडे लक्ष घातलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे. हे पालशेतकर कुटुंबीय होते, होणारा अन्याय त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे. विकासकाकडून कुठेतरी जातपात पाहिलं जात आहे, मारवाडी व्यावसायिकांना प्राधान्य दिलं जात आहे, परंतु स्थानिक मराठी व्यावसायिकांना इथे कुठेतरी डावललं जात आहे, अशी तक्रार या ठिकाणी बाहेर आलेली आहे. या माध्यमातून त्यांनी सरकारकडे आपलं निवेदन केलेलं आहे. आमची ह्या विभागातूनच आम्ही भूमिपुत्र असताना देखील त्या विभागातच कुठेतरी आमची गळचेपी केली जाते, आम्हाला कुठेतरी डावललं जात आहे, अशा प्रकारचा गंभीर आरोप आहे. भाजपचं हे स्थापन झालेलं सरकार मराठी माणसांकडे, या स्थानिक भूमिपुत्रांकडे, मुंबईकरांकडे कसं लक्ष देत आहे, त्यांच्या भावनांचा आदर केला जातोय का कुठेतरी असंच अपमानित केलं जाणार आहे, हे नक्कीच पाहण्यासारखा विषय आहे. कॅमेरा पर्सन नितीन रोकडेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.